जाणार आहोत अंतरवाली सराटीमध्ये, जिथे bachchu kadu यांनी manoj jarange यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू
नाही दिलं भाऊ, मिळालं की.
हम्म.
असल्याचं पाहायला मिळतंय. सगळे सोयरे शब्दावर चर्चा सुरू आहे
जेवढे भेटले आपल्या नोंदी ते प्रशासनाने त्याचे यादी लावून
यादी लावा. बरं, आता सुट्ट्या दिल्या महसूल कर्मचाऱ्याला राज्यभर, सॉरी सुट्ट्या रद्द केल्या सरकारनं, चांगला निर्णय घेतला. काम काय झालं? तुम्ही ज्या नोंदी मिळाल्या, ज्यांच्या महसूल कर्मचारी सुट्ट्या रद्द केल्या, त्यांनी ग्रामपंचायतला यादी लावली का? नाही लावली.
यादी लावून हा तो आता प्रशासकीय भाग आहे, आपण त्याचा आढावा घेतला पाहिजे कलेक्टरने.
मग लोकांना माहित काय नोंद निघाली म्हणून?
जितक्या नोंदी घेतल्या तेवढ्या भेटल्या का नाही भेटल्या.
आढावा आढावा सात महिने गेले ना भाऊ, सात महिने गेले ना आढावा घेण्या.
हो.
लोकांच्या नोंदी मिळाल्या, ज्याला नाही घ्यायचं त्यांना का घेऊ दे, लावून तर टाका.
हा,
लावलेच पाहिजे, बरोबर. मग त्याला माहित होईल माझं नाव आहे म्हणून.
हम्म.
ते एक तर वाचता येत नाही कोणाला, किडबीड बीडबीड लिहिलेली ते काय करू,
नाही ते मोडीमध्ये आहे. मोडी फारशी आहे.
ते एक तर कोणाला वाचता येत. मग नोंद मिळाली कशी माहित होईल?
ग्रामपंचायत आपण यादी जाहीर.
आणि त्याच्यात पंधरा सोळा नमुने आहेत, याच्यामध्ये मोडी लिपी, यांना दोन चारच वाचता येते, हे सुद्धा लक्षात असतं.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रवी, सध्या चर्चा होताना पाहायला मिळते, नेमकं काय चर्चेत निष्पन्न होण्याची शक्यता आहे, काय होतंय?
आपण जर बघितलं तर आमदार bachchu kadu हे जे आहे ते जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करतायत आणि या चर्चेदरम्यान manoj jarange patil यांनी जी मागणी केली होती सगळे सोयरे या शब्दाची आणि या शब्दावरती जे आहे ते manoj jarange patil जे आहे ते अडून बसलेले आहेत आणि manoj jarange patil यांची मागणी आहे की कुटुंब आणि त्या बायकोच्या नातेवाईकांना सुद्धा प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी जी आहे ती या वेळी करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वीस तारखेला मराठ्यांना घेऊन manoj jarange patil मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आंदोलनावर नेमका कोणता तोडगा काढता येईल या संदर्भात या पार्श्वभूमीवर आमदार bachchu kadu जे आहेत ते यावेळी manoj jarange patil यांच्यासोबत चर्चा करतायत आणि या चर्चेदरम्यान जी सगळे सोयरे ती सरकारने व्याख्या केलेली आहे आणि त्याचबरोबर manoj jarange patil यांनी जी व्याख्या केलेली आहे त्या व्याख्याची संगत कशी मिळवता येईल, म्हणजे नेमके दोन्ही व्याख्या कशा जुळवता येतील या बाबत या चर्चेमध्ये चर्चा सुरू आहे आणि याविषयी तोडगा काढण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. मात्र manoj jarange patil जे आहे ते या सगळे सोयऱ्यावरती ठाम आहेत, म्हणजे त्या नोंदी सापडल्या त्या नोंदी सापडणाऱ्याचं प्रमाणपत्र मिळतंय, मात्र त्यानंतर पत्नीला सुद्धा प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्या पत्नीच्या नातेवाईकांना सुद्धा या प्रमाणपत्राचा लाभ देण्यात यावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती manoj jarange patil यांची आहे आणि त्यावरतीच सरकारचा सुद्धा प्रयत्न चालू आहे की या सगळ्या शब्दावरती जे आहे ते नेमका कशा पद्धतीने तोडगा निघतो आणि या चर्चेदरम्यान जे आहे ते निष्पन्न निष्पन्न होणार आहे.
बरं रवी, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय bachchu kadu आणि manoj jarange patil यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. अंतरवाली सराटीमध्ये bachchu kadu यांनी manoj jarange patil यांची भेट घेतलेली आहे आणि सगळे सोयरे शब्दावर सध्या चर्चा सुरू आहे.
अधिकाऱ्यांनी मागं लिहिलंय का म्हणून अहवाल त्यांचा गेवराई तालुक्यात एकही नोंद नाही म्हणून एकशे तेवीस गावं सापडले. कमी केलं का तुम्ही त्यांना? तुम्ही कमी केलं का त्यांना नोकऱ्यावर? नाही केलं. म्हणजे सगळं अधिकाऱ्याचं खरं धरायचं. आमचे लोक येडे आहेत का? ते म्हणायचा अर्ज नाही केला, तुम्ही तेच खरं धरायचं का?
नाही, आपल्याला एक करतो मराठवाड्यात फक्त ज्यांच्या नोंदी.
हा.
पुढची बातमी पाहूयात. उद्धव ठाकरे यांनी स्वार्थासाठी दगाबाजी केली असं म्हणत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. राम मंदिरावर शंका घेतली त्या गोटातून देवरांना